तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक प्रश्न पडला असेल की आज आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका अक्रम हिंद केसरी म्हणजेच एक दशम हिंद केसरी बकासूर नक्की आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? नक्की निरा शिव तक्रारे केसरी ह्या मैदानामध्ये की अंगापूर मैदानामध्ये? तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला अंगापूर मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आत्ताच अंगापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची एंट्री झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि बकासूर कोणत्या गटात पाहणार आहे यावर आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.